काय झाली दिवस त्यावर का उभी राहू का अशीच घेऊन?
बावळटच आहे, अर्धी भरली धुवस्तवर त्या जाळीत टाकते मी. ते धुतलेलं पण नाही गेली.
So hey guys, welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. So guys, आज आहे वेनसडे आणि आजची तारीख आहे एकवीस ऑगस्ट. सात वाजायला दहा मिनटं आहेत आणि हा ब्लॉग आहे साफसफाईचा. थंबनेलवरून तर तुम्हाला कळलंच असेल. सो साफसफाई का, कारण आता गणपती येत आहेत. आमच्या घरी नाही येत तरी पण गणपतीची साफसफाई दरवर्षी असते. सो त्यामुळे यावर्षी पण, आणि आमचा सप्ताह पण चालू झाले. सो आज साफसफाई कालपासूनच चालू झाली. काल आमचा पूर्ण साफसफाई झाली, सगळं लावून बिवून झालं आणि मग लक्षात आलं की ब्लॉग करायचा आहे. सो त्यामुळे मी आजपासून घेते. माझी काल ही सगळी ते हे सगळं किचनचा हे वरचा पिंचचा सगळा घासला मम्मीने आणि आज ही सगळी मांडण काढले. आम्ही कविशाला आज हे सगळा घासाचा काढलाय मम्मीनी.
बाळा कविशला घेऊन वरती जा. ते टेलरनीकडे ते ब्लाऊज द्या बरं ते मम्मी.
हे सगळा पुसून मी दुसरा लावणार आहे. अशा प्रकारे साफसफाई कालच सुरू झाली. माझा अर्धा पार्ट आज. आज मग आज हे झालं, किचन झालं ना मम्मी? येस. सो हे झाली की मग किचनची साफसफाई झाली. हॉलची तर आमची दररो दर दोन दिवसात होते. सो त्यामुळे हॉलचा एवढा काय नसतो. सो येस, किचनचा आजचा झाला की किचन कोटा खतम. नंतर मग आमचे कपाटं बिपाटं सगळी लावायची चालू होतील. सगळ्या उद्ध्वस्त झाले कपाटात कपडे. सो सगळी आता ती लावायची, मग तो पण करू आपण. म्हणजे हा एकच ब्लॉग असेल, त्याच्यातच तुम्हाला सगळी साफसफाई दाखवेल मी. सो चला आता आपण भेटूया नंतर.
तर जसं की मी तुम्हाला बोलले, आता आम्ही भांडी घासणार आहोत हळूहळू एक एक करून. सो आम्ही तर नाही, पण मम्मीनी सगळे भांडी घासली, सगळे डबे बिबे सगळे काढलेले, सगळं सामान त्यातला खाली केला, सगळे भांडी घासली आणि नंतर मग बाहेर तुम्ही बघितलंच, म्हणजे बघालच सुकट ठेवलेली. सो अशा प्रकारे आता साफसफाई सुरू झाले आणि हा व्लॉग लेट येतोय. हा म्हणजे आमचा सप्ताह चालू होता तेव्हा आम्ही साफसफाई काढलेली, पण त्याच्यानंतर सप्ताह संपला आमचा, गोकुलाष्टमीचा व्लॉग केला आहे. सो आधी गोकुलाष्टमीचा व्लॉग येत आला आहे ऑलरेडी आणि नंतर हा व्लॉग येतो आहे, पण हा पहिले व्लॉग शूट झालेला. सो येस, त्याच्यामुळं हा व्लॉग लेट येतो आहे. साफसफाई कधीच झाली, सप्ताह पण झाला आमचा, तरी पण आता तुम्हाला ब दाखवायचं आहे आमची साफसफाई. सो त्यामुळे आम्ही हा व्लॉग टाकतोय, लेट पण टाकतोय. सो येस, आता बघा मम्मी आता भांडी धुते, जाळीत टाकते. सो अशा प्रकारे सगळी भांडी धुते. मी तर या साफसफाईत काहीच काम नाही केला, तुम्हाला दिसेलच पुढे पुढे, पण मी फक्त पुसापुशीचं काम केलं होतं, बाकी काहीच काम नाही केलं, सगळा मम्मीनेच केला, ते पण क्लासवरून आल्यावर. गाईज, ही बघा आमची भांडी जी सगळी आता मम्मीनी धुवून बिवून ला साफ केली सगळी आणि सुकट ठेवलेली. आता ती सगळी पुसून त्याच्यात आता सगळा नवीन सामान भरायचा. हे बघा माझी मम्मी. अरे थांब थांब, तू काय पण बडबडू नकोस, गप्प बस.
तुला एक वस्तू दाखवू.
एक मिनिट थांबा.
साफसफाई संध्याकाळची.
आमची साफसफाई संध्याकाळची, कारण सकाळपासून मम्मीच्या क्लासेस असतात सहा वाजेपर्यंत, तीन बॅच.
ए
सो मम्मी घरी येते तेव्हा मग नंतर साफसफाई चालू होतं. सो मी तर याच्यात काहीच नाही केला, फक्त एक ती जाळी ग्रीन कलरची जाळी आणून ठेवली बाहेर. सो आता जरासं साफसफाई, आता थोडासा हात लागला पाहिजे म्हणून जराशी भांड जरासा डब्बा आता पुसात, दोन तीनच व्हिडिओ करायची जराशी आणि परत जाऊन अभ्यास करायचा.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
बोल किती काय गाईज, आम्ही कधी केलती म्हणजे उन्हाळ्यात केलती.
अशी आहे.
दाखवली पण ब्लॉगमध्ये.
हा एक व्लॉग केलाय पण आपण त्याच्यात आहे बघा आंबोशीचा व्लॉग केलता तेव्हा. असा काय नसतो खराब होते, ती राहते. सो आमच्या तर एवढूशी राहिले, म्हणजे एवढूशी पण नव्हती राहायला पाहिजे, सगळी संपायला पाहिजे होती. आम्ही लपून ठेवलेली कारण आमचा बाळा खातो म्हणजे अभ्यास कर, रोज एवढा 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 डब्बा भरून स्कूलमध्ये नेत होता आणि मी माझ्यासाठी केलती ती आणि अर्धी संपवली. या आता या या आणि अजून एक पाच सहा तेवढ्याच फक्त मला राहिलेल्या, बाकी सगळे आणि एवढा एवढा डबा भरून रोज स्कूलला नेत होता. तर त्यामुळे आम्ही लपून ठेवली ती. आता साफसफाई करताना डायरेक्ट बाहेर येते.
सो चला आपण पण जराशी पुसापुशी करू. काम काम केलं गाईज.
दोस्तो, ओ दोस्तो, काहीच इलाई नाटक करतात, काय काम करत नाही.
व्हिडिओ.
अरे घेताय म्हणून ही पुसतय. किती खोटी अशी तुमची युट्यूबर.
जाम ए कसल्या जाम काम केलंय गाईज.
हिला काय?
मी सगळी भांडी मीच घासली. तुम्हाला फक्त व्हिडिओ काढण्यापुरती मागाशी दाखवली की मम्मीने घासली, बाकी सगळी मी घासली.
आहा. हा, माझ्याकडे प्रूफ पण आहे. ती पहिलेपासून व्हिडिओ बघा. ही बोललेली की मम्मीने सगळी भांडी धुवून धुवून इथं सुकायला लावली. हा, ही पण बोललेली दीदी, हे पण बोललेली प्रश्न.
एवढाच आहे ना गाईज. वाटलंच तर मम्मीला विचारा. कोणी घासली मम्मी भांडी?
हम्म.
कोणी घासली?
कोणी घासली सांग ना.
मी
मम्मी ना,
मी
मी मी मी
मी ना, तू भांडी घासली. ये भांडी घासली.
घासली गेंडे.
अय, कमी बोल.
ओ तू कोण बोल.
लोक बोलतील कौशी एकच डबा पुसते.
गेली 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 सूर्या होय.
मी पुसलेले आहेत ते.
नाही हो,
हम्म.
मी गप्पच नाही जाऊ दे. मी जाऊ दे काही. जरी मी जरी घासली नसली तरी पुसली ना, दोन तीन का होईना पुसली ना, बस झाला. जरासा हातभार लागला बस.
आता दीदी आमची कपाट आवरणार आहे ना दीदी?
हा कपाटा गप बसणे ना.
गप्प ना जरासं.
कपाट आवरताना मी दाखवीन तुम्हाला. कपाट आवरताना दाखवीन, कारण कपाट मी माझा म्हणजे मम्मी सोबत मी पण असतो आवरायला, कारण माझा पण कपाट आवरत असतं. सो त्यामुळं तो मी पण आवरेन. शंभर टक्के मी जास्त काम करेल ते कपाट आवरताना मम्मीपेक्षा. माझा एक डेली कपडे जे असतात त्याच्यात डेली डेलीचे जे कपडे असतात तो वेगळा आहे, आणि हे बाहेर जायला नवीन वगैरे आहेत ना तो वेगळा आहे. सो माझा डेलीचा जो आहे तो माझा आवरलेलाच असतो, मी खराब बिलकुल करत नाही ना ग मम्मी.
तो दिसेल आता तुम्हाला आवरताना.
आवरताना दिसतो काय, मी ऑलरेडी आवरून ठेवलाय तो, त्यामुळे तो खराब दिसणारच नाही. तो चला झाली पुसून. मम्मी आमचा कॅमेरा आम्हाला द्या. तर बाद झाला आमचा काम. चलो बाय बाय गाईज. मम्मी आता पुसणार आहे सगळी भांडी. ओ पडलोच तू.
सामान आहे.
तो बघा सामान. मम्मी आता सगळी भांडी पुसणार आहे, आम्ही चाललो, बाय बाय. तो हे गाईज आता वाजले दहा वाजायला फक्त पाच मिनिटं आहेत आणि आत्ता आपला सगळा आवरून झालाय, सगळी साफसफाई झाले, सगळा लावून झालाय, जेवण वगैरे सगळं सगळं झालाय आणि आम्ही चाललोय आता झोपायला. पण दाखवते वो ये देखो, बघ मम्मी दिसते ना बरोबर. सो आमचा हे काढलेला आज आम्ही आम्ही पूर्ण सेटअप चेंज केला आहे. इकडची भांडी तिकडं गेले, तिकडची अर्धी इकडं आलेत. सो येस, अशा प्रकारे हा साईड फ्रीज सहित फ्रीज पण आम्ही सगळा क्लीन केलाय, कालच केला फ्रीज. सो येस, हा साईड आणि ही ही पण आपली कालच झाली सगळी, ही पण ती पण सगळी. सो अशा प्रकारे आपला किचन जो आहे तो पूर्णपणे साफ झालेला आहे. सो आता आजचा दिवस इथे संपतो आणि पुढचा जे आम्ही कपाटं वगैरे आवरू ते कधी होईल, आज उद्या होईल, परवा होईल, तेव्हा होईल, ते कधी पण होईल तेव्हा मी ब्लॉग घेईन आणि तुम्हाला सांगेन की किती दिवसांनंतर आपण घेतलाय कपाट आवरायला. सो आजचा दिवस इथे संपतो. आजच्यासाठी बाय, आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, नाही पुढे कंटिन्यू करा. चलो. सो गाईज, आता हा संडेला डायरेक्ट शूट केला आहे आणि संडेला मम्मीनी काढलेले कपाट आवरायला. सो हा जो कपाट तुम्हाला दिसतो तो वरपासून खालीपर्यंत पूर्ण मम्मीचा आहे आणि तुम्ही बघू शकता इथे मम्मीच्या किती सगळ्या साड्या आहेत. तरी पण माझ्या मम्मीला नुसत्या साड्या पाहिजे असतात. मम्मीचा कपाट आमचा आवरायला एवढा टाईम लागतो ना, मम्मीला टोटल दोन तास गेले हा कपाट आवरायला. दुपारी संडेला आवरत होती मम्मी आणि एवढा मेसी झालता, एवढ्या साड्या होत्या, सो त्यामुळे दोन तास गेलेत हा कपाट आवरायला फक्त. माझा तर मी आवरलाच नाही अजून पण, तो तर राहिलायच, फक्त मम्मीचाच आवरलाय. इथं आता मम्मीचं काहीतरी हरवलेला आणि आमचा बाळानुसार मम्मीला डिस्टर्ब करत होता. एकतर मम्मीचं काहीतरी हरवलेलं ते भेटत नव्हतं, त्यामुळे मम्मी नुसती बाळाला ओरडत होती. लगेच मम्मी आता जाम वैतागलेली इथं, एकतर ती गोष्ट भेटत नव्हती आणि बाळा नुसता मधी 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 करत होता. माझ्या मम्मीला काय काम करत असताना कटकट नाही लागत, असा गपचूप करून द्यायचा. सो अशा प्रकारे आता कपाट आवरायची चाललेत. मी का नव्हते इथे, कारण आज होता संडे आणि मी गेले त्या मोठ्या मोठ्या मम्मीकडं. आम्ही गेलतो तिथून आमच्या गणपतीची शॉपिंग करायला. फर्स्ट ड्रे फर्स्ट ड्रेस जो आहे गणपतीच्या पहिल्या दिवशीचा जो ड्रेस आहे तो आम्हाला मॅचिंग घ्यायचा होता. सो आम्ही ते घ्यायला गेलेलो मोठ्या मम्मीकडे मी. सो त्यामुळं मी या म्हणजे कपाट आवरण्याच्या पूर्ण ह्याच्यात नाही दिसत आहे. पुढं पण मी सांगते तुम्हाला, तेव्हा तुम्हाला कळेलच कुठे गेलती मी. सो त्यामुळे मी तुम्हाला हा पूर्ण कपाट आवरून झाला तरी मी तुम्हाला भेटणार नाही. आणि त्याच्यानंतर पण मी आवरलाच नाही माझा कपाट, मम्मीने ठेवलेला आवरायचा पण तो पण मी आवरलाच नाही आणि तो ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसणारच नाही कारण मी आवरलाच नाही. तो बघा आला परत आमचा बाळा. त्याला जिथं आम्ही असतो तिथंच लागतं खेळायला. मुद्दामून तर आम्ही काही काम करत असलो ना की तिथंच येतं आणि खेळतं.
आता पण मम्मी आता इथं कपाट आवरत होती तर तिथंच त्याला बॉल खेळायचा होता. बाहेर अख्खा हॉल रिकामा पडलेला तरी त्याला तिथं नव्हता खेळायचा, बेडरूममध्ये एवढ्या पसाऱ्यातच खेळायचा होता. सो असा आमचा बाळा आहे येडा. आणि आता इथे मम्मीनी कॅमेरा दुसऱ्या साईडला सेट केला, कारण त्या साईडून दिसत नव्हता, त्यामुळे दुसऱ्या साईडला सेट केला. आणि मम्मीच्या आमच्या एवढ्या साड्या आहेत की त्या कपाटात बसत नाही, सो त्यामुळं त्या मम्मी आता चपट्या चपट्या घड्या घालते साड्यांच्या आणि हे करते, ठेवते जुळून. ते तुम्हाला दिसतच असेल इथे मम्मी कशा साड्यांच्या घड्या घालते, नाही तर आपल्या साड्यांच्या घड्या एकदम मोठ्या मोठ्या असतात. सो मम्मीच्या साड्या बसत नव्हत्या, सो त्यामुळे मम्मीने सगळ्या साड्यांचे घड्या चपट्या चपट्या घालून ठेवलेल्या आणि नंतर मग ते एकदम व्यवस्थित दिसत होतं. तुम्हाला पुढे ट्रान्झॅक्शन दिसेलच बिफोर आफ्टर कपाट, सो तेव्हा तुम्हाला समजेल कसा होता आधी आणि जुळल्यावर कसा दिसतोय. हे बघा कशी जुळते. आता मम्मीने तिचा दुसरा ब्लाऊज जे ह्याच्यात होते तो बॉक्स काढला आहे, त्याच्यात पण खूप सारे अननेसेसरी ब्लाऊज होते. सो ते मम्मीने तिचे बरेचसे ब्लाऊज वगैरे सगळं टाकून दिलेत आणि त्याच्यात आता दुसरे जे नवीन नवीन आहेत जे यूजचे आहेत ते आता जुळून ठेवते नीट. सगळे ब्लाऊज जे आहेत ते वेगळे ठेवलेत, साड्या वेगळ्या ठेवल्यात, ब्लाऊज खालच्या कप्प्यात ठेवलेत. सो सगळा सेपरेट ठेवला आहे. सो त्याच्याने म्हणजे सगळं लगेच इझिली भेटतो आणि ऐन टायमावर पंचायत नाही होत मग, नाही तर आम्हाला आधी असं सगळं भेटतं, नंतर आय जेव्हा पाहिजे असतं तेव्हा काहीच नाही भेटत मग. हे बघा आता दुसरा काहीतरी काढला. हां, हा आमच्या बाळाचा आहे, नवीन कपड्यांचा. आमच्या बाळाचा अजून पण रेग्युलर यूजचा बास्केटच आहे. तर तुम्ही मोस्ट ऑफ व्लॉगमध्ये बघितला असेल शायद, नसेल बघितलं तर मी कधीतरी दाखवेल. सो आमच्या बाळाला अजून पण रेग्युलर यूजचे कपडे त्या बास्केटमध्येच लागतात, फक्त जे असे रेग्युलर यूजचे नाही आहेत, नवीन आहेत ते कपाटात असतात. त्याचा पण आमच्या बाळाचे म्हणजे सगळ्यात कमी घरात कपडे कोणाचे तर आमच्या बाळाचे आहेत. आमच्या पप्पांचे पण जाम कपडे आहेत. पप्पांचा अख्खा कपाट भरला आहे, एक कपाट अख्खा म्हणजे पप्पांचाच आहे पूर्ण, दोन्ही त्याचे साईड्स दोन्ही सगळा सगळा पप्पांचाच आहे. तो जर मी दाखवला नसेल तर तो पण मी तुम्हाला दाखवेल. आमच्यापेक्षा जास्त आमच्या पप्पांचा कपाट ऑर्गनाईज असतो. आणि हा आता झाला आवरून, तुम्हाला दिसतच असेल. आता खालचे जे खणे ते झालेत आवरून आणि अजून एवढ्या साड्या आहेत गाईज, एवढ्या साड्या अजून ठेवायच्या आहेत.
आता विथ न्यू अँगल तुम्हाला दिसतंय. अख्ख्या ब्लॉगमध्ये हा तिसरा अँगल आहे. तेवढ्या ठेवल्या, अजून एवढ्या आहेत. मग तुम्ही विचार करा किती साड्या आहेत माझ्या मम्मीकडे. कमेंट करा मम्मीने साड्या घ्यायला पाहिजे का नाही. जर नसतील घे जर मम्मीनी साड्या घेतल्या तर कुठं ठेवल मम्मी? ज्यांना ज्यांना मम्मीला साड्या घेऊन द्यायच्या आहेत त्यांनी अशी काहीतरी कमेंट करा <laughs> आणि ज्यांना नाही घेऊन द्यायच्या त्यांनी नो कमेंट करा. तरी पण आमची मम्मी घेणारच, ते काय नो विषय. आता गणपती आलेत बोललं साड्या तर पाहिजेच पाहिजे. आणि त्यात मी पण जाम ड्रेस घेतलेत, तुम्हाला दिसतील रोज एक आउटफिट दिसेल तुम्हाला, पाचशे दिवस रोज एक आउटफिट दिसेल. पुढे पुढे आता गणपतीचे ब्लॉग्स येणार आहेत गाईज, आलेत गणपती. आता पिटोरीचा ब्लॉग पण येईल शायद, हा झाल्यावरती लगेच पिटोरीचा ब्लॉग येईल. पिटोरीचा ब्लॉग आम्ही संडेला नाही टाकणार, लवकर टाकू. आणि लगेच नंतर गणपतीचे ब्लॉग चालू होतील. गणपतीचे ब्लॉग शायद गणपती झाल्यावरती येतील किंवा लगेच लगेच एक दिवसाआड लगेच येतील ब्लॉग. सो स्टे ट्यून, आपले नवीन ब्लॉग बघायचे आहेत. आणि आपल्या साड्या वगैरे आता सगळं ऑर्गनाईज झालं आहे गाईज. आता कसं दिसतंय सांगा, आणि मगाशी कसलं दिसत होतं ते सांगा. आता किती छान असा एकदम ऑर्गनाइज कपाट दिसतंय. सो येस, आता आमच्या कपाटात एक बुक पण आहे. आमच्या सगळीकडे बुकच बुक. आम्ही लय अभ्यास करतो, लय अभ्यास करतो. सो अशा प्रकारे आपला कपाट जो आहे तो लावून झालेला आहे एकदम. आता क्लीन झालं आहे सगळं, नाही तर मगाशी सगळं एकदम मेसी मेसी होता. सो चला पुढे भेटू. सो गाईज, आता आपल्या कपाटावरून झालं आहे, क्लीन पण झालं आहे सगळं. आणि आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करतो. या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.